28व्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. माननीय प्रणिकेत शरद तिरमारे यांना रत्न सामाजिक सेवा संस्था महाराष्ट्र राज्याच्या वतीने 28व्या वाढदिवसानिमित्त खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आपण 16 नोव्हेंबर 2022 रोजी आपल्या 25व्या वाढदिवसाचे औचित्य साधून रत्न सामाजिक सेवा संस्थेची स्थापना केली आणि खऱ्या अर्थाने समाजसेवेचा वसा घेतला. स्वतःच्या जीवनातील कटू अनुभव आणि कष्टांची जाणीव असल्यामुळं आपण मागील 3 वर्षापासून सामाजिक कामात पूर्णपणे झोकून दिले आहे. आपले कार्य केवळ मदतीपुरते मर्यादित नसून ते माणुसकीचे प्रतीक आहे. दुधोंडी गावासह सभोवतालच्या गावांमध्ये गरजू, गरीब, निराधार, विद्यार्थी, वृद्ध आणि अंध व्यक्ती यांच्यासाठी आपण आधारस्तंभ म्हणून काम करत आहात. विशेषतः गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत देणे, निराधार वृद्धांना आधार देणे आणि अंध व्यक्तींच्या अडचणी दूर करण्यासाठी सातत्यानं प्रयत्न करणे हेच आपले मुख्य कार्य आहे. आपण स्वतःच्या उत्पन्नातील 20% वाटा सामाजिक कार्यासाठी देऊन इतरांसाठी एक उत्कृष्ट आदर्श उभा केला आहे. आपले हे संवेदनशील आणि समर्पित कार्य पाहून संपूर्ण रत्न टीम आपल्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. आपले जीवन सुख समाधानाने परिपूर्ण असो आणि आपल्या हातून असेच महान समाजकार्य अविरत घडत राहो हीच सदिच्छा. पुन्हा एकदा तुम्हाला रत्न सामाजिक सेवा संस्थेच्या टीमकडून वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
ढेगाळ माय मातीच्या ह्या डोळ्यात जागली या आस, घेऊन हात हातामंदी घेतला लेकरांनी ध्यास.
लई दिसानी भारल्या वाणी शिवार झालं.